नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. आपण पाहिलं असेल की आपण एका ग्राउंड वरती आहोत. हे इंटरनॅशनल ग्राउंड नाही आहे, हे बार्शी मधलं ग्राउंड आहे आणि सुयश विद्यालय बार्शी या ठिकाणी आपण आलो आहोत. या ठिकाणी आपल्या बरोबर संस्थापक आहेत. सर, एवढं मोठं ग्राउंड आहे आणि चांगल्या पद्धतीने आपण एवढ्या ग्राउंड लेवल आपण चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. काय सांगताय सर, किती खर्च झाला आणि कशा प्रकारे ह्याची रिक्वायरमेंट वाटली तुम्हाला आणि कसं बनवावं वाटलं तुम्हाला हे?
हे ग्राउंड माझा मुलगा प्रसाद हा एक फुटबॉल प्रेमी आहे आणि तो इथं आला की दररोज रात्री फुटबॉल खेळण्यासाठी कुठल्या तरी टर्फवर जायचा आणि संध्याकाळी मग आम्ही बारा साडेबारा पर्यंत वाट पाहायची, एक तू टर्फ कर. आणि म्हणून त्याच्या याच्यातून आणि आमच्या शाळेच्या सहकार्यातून आम्ही हे टर्फ बनवलेलं आहे.
परंतु अ, विद्यार्थ्यांनी रिक्वायरमेंट मांडली असेल की सर आम्हाला खेळाचं ग्राउंड पाहिजे, परंतु फुटबॉलच का? म्हणजे अ, प्रसाद सरांना आवडतं म्हणून फुटबॉल.
शीत बाकीचे मैदान आपण करू शकतो, पण फुटबॉलचं मैदान करणं हे खूप खर्चिक होतं आणि ते कुठल्याच बाकीच्या बार्शीतल्या शाळेत नव्हतं. किमान आपल्या मुलांना तर ती फुटबॉल खेळण्याची संधी मिळावी म्हणून आम्ही हा फुटबॉल खेळण्याचा मैदान तयार करण्याचा निर्णय घेतला.
पाहिलं असेल की सरांनी त्यांच्या मुलासाठी किंवा विद्यार्थ्यासाठी केलं, परंतु आज जर पाहिलं असेल तर विश्वेश देशपांडे यांनी एक यश स्थापन केलेलं आहे. सर, आपल्याच तोंडून सांगा की काय यश स्थापन केलेलं आहे आणि त्यांनी काय झेंडा रोवलेला आहे?
हा विश्वेश देशपांडे गेल्या वर्षी या वर्षीच्या शालेय फुटबॉल स्पर्धा ज्या असतात त्याच्यात राज्यस्तरापर्यंत गेला होता, परंतु त्याचं दुर्दैव इथं काहीतरी अडचणीमुळं तो लिस्टच्या बाहेर गेला. परंतु परमेश्वर असतो, तीच लिस्ट पुढे टीव्ही नाईन टीमनं मागवून घेतली आणि कसलाही संपर्क नाही, त्याच्या मेलवर त्याला मेल केला की तू ठाण्याला खेळण्यासाठी ये. त्याच्या वडिलांनी ही त्याची सत्यता पडताळली आणि काल तो तिथं खेळण्यासाठी गेला. एक योगायोग, सहाशे विद्यार्थ्यामध्ये जे पहिले सहा विद्यार्थी निवडले गेले ते त्याने यश संपादन केलं. अतिशय सोज्वळ आणि फुटबॉल प्रेमी विद्यार्थी आहे. आम्हाला ती बातमी ऐकल्यानंतर खूप आनंद वाटला. चिरंजीवाला माहीत झाल्यानंतर तो त्याच्या मैदानावर गेला आणि पहिला सत्कार त्यानं तिथं विश्वेशचा केला.
पाहिलं की भलं मोठं असं ग्राउंड आणि इंटरनॅशनल खेळाला लाजवेल असं चांगल्या पद्धतीचं ग्राउंड या ठिकाणी बार्शीमध्ये अं, साहेबांनी तयार केला. आणि पाहिलं असेल की विश्वेश जो अं, सुयश विद्यालयामध्ये शिकत आहे यांनी एक रेकॉर्ड बनवलेला आहे किंवा त्याचं सिलेक्शन झालेलं आहे. तो आज नॅशनल लेवलला तो खेळणार आहे, महाराष्ट्रामधून त्याची सिलेक्शन झालेलं आहे. तू कशा प्रकारे सराव करतो आणि अ, आज काय वाटतंय तुला, काय भावना आहे तुझ्या?
मला भावना माझी खूप चांगली आहे. माझ्या मला खूप सहकार्य मिळत आहे आणि प्रॅक्टिसचं बोललं तर मी इथं प्रॅक्टिसला येतो आहे. मा माझे कोच अभिजित वाघमारे सर माझी प्रॅक्टिस घेतात आणि मी त्यांना असं मी त्यांना म्हणजे म्हणू शकतो की त्यांनी माझ्यासाठी काहीतरी अ, केलं असेल किंवा त्यांनी मला असे सहकार्य केलं असेल की मी कुठल्यातरी चांगल्या स्तरावर खेळू किंवा चांगलं अ, अचिव्हमेंट घेऊ. तर मी कोच माझे कोचचे खूप आभार मानतो.
तुला ही आवड कधीपासून लागली किंवा तू कशा प्रकारे याची सराव करतो, किती तास सराव करतो, काय सांगता येईल?
अ, आवडायचं म्हणलं तर मी सहावीपासून फुटबॉल खेळायला चालू केलं. मला मित्रानं म्हणला की तू फक्त हा चालू करून बघ. माझी पहिल्यापासूनच आवड होती, पण माझ्या ह्याच्यात अ, एवढा कॉन्फिडन्स नव्हता किंवा मला भीती वाटत होती की हा गेम खेळ कसा आहे, मला येत नाही खेळायला हा. मग मित्रांनी शिकवलं मला थोडं. मग परत मला आमचे कोच अभिजित वाघमारे सर मिळाले, त्यांच्याकडं फुटबॉल लावला. मग त्यांनी मला हळूहळू करून सगळं सर्व प्रकारे बेसिक्स किंवा त्यां-, त्यांच्याकडं त्यांना जे शिकवायला येते त्यांनी ते शिकवलं.
शुभेच्छा. आपल्या बरोबर त्यांचे कोच आहेत. सर, कसा आहे तो फुटबॉलमध्ये आणि त्याचा आज सिलेक्शन झालेलं आहे आणि तुम्ही त्याला कुठंतरी अ, मार्गदर्शन केलेलं आहे, कशा प्रकारे त्याचं ट्रेनिंग झालं तुमच्याकडे?
तो माझ्याकडं तीन वर्ष झालं अकॅडमीला येतोय. अं, म्हणजे लक्ष देऊन जो आपण जो सांगतो तो लक्ष देऊन ऐकतो आणि प्रॅक्टिस करतो.
त्याचे स्ट्रॉंग पॉईंट कुठले आहेत की त्याच्याबरोबर त्याला त्याचा फायदा झाला असं तुम्हाला वाटतं?
अं, त्याची फिजिकल बॉडी म्हणजे नॅचरलच आहे आणि थोडं त्याच्यात प्रॅक्टिस वगैरे करून त्याच्या बॉडी चांगली झालेली आहे.
बरोबर, या शाळेचे अ, क्रीडा शिक्षक आहेत. सर, कशा प्रकारे मार्गदर्शन तो शाळेमध्ये येतो आणि तुम्ही त्याला मार्गदर्शन केलं असेल, कशा प्रकारे वाटतो त्याचं?
विश्वेश बद्दल सांगायचं म्हटलं तर सुरुवातीला विश्वेश आमच्या शाळेमध्ये आल्यानंतर आता सहावी पासूनच ज्यावेळेस तो आला शाळेमध्ये आणि आम्ही फुटबॉल टर्फ, आमचे प्रसाद सर जे आहेत ते फुटबॉल प्रेमी असल्यामुळं त्यांना फुटबॉल खूप आवडायचा. नलोडे साहेबांनी सांगितलंच की ज्यावेळेस ते सुट्टीला इथं यायचे तर फुटबॉल खेळायसाठी ते बाहेर जायचे आणि त्यांना घरी यायला बारा वाजायचे. मग अशामध्ये काय पर्याय काढावा, तर साहेबांनी पर्याय निवडला की प्रसाद सर असं करा की आपल्या इथंच एक मैदान फुटबॉलचं अवेलेबल करून द्या की जेणेकरून तुम्हालाही तर ते उप खेळता येईलच, त्याचबरोबर आपल्या शाळेतील जे तिसरी पासून दहावी पर्यंतचे जे शिकणारे विद्यार्थी आहेत त्या सर्वांना त्याचा फायदाही होईल आणि त्यांनाही फुटबॉल एक वेगळ्या खेळामध्ये आवड निर्माण होईल आणि खेळायला मिळेल. आता पाहतो जसं मेटकरी सरांनी सांगितलं की क्रिकेट खेळला जातो सगळीकडं, उत्सुकता असते की क्रिकेट मोबाईल क्रिकेट मोबाईल विद्यार्थी खेळतात. त्याचबरोबर आता उत्सुकता बार्शीत अशी निर्माण झालेली आहे की टर्फ शकुंतला टर्फ हे नाव आम्ही या टर्फला फुटबॉलचं दिलेलं आहे आणि आता तिसरी पासून दहावी पर्यंत इथं आमच्याकडे आता खेळाडू तयार होत आहेत.
बारा वर्ष वयोगट, तेरा वर्ष वयोगट, चौदा वर्ष वयोगट वयोगट पंधरा वर्ष आणि सतरा वर्ष वयोगट. आता सध्या आपल्या सुयश विद्यालय बार्शीच्या दोन टीम सध्या खेळत आहेत, फोर्टीनची आणि सेव्हन्टीनची. आम्ही इयत्ता पा पाच सहावी पासून दहावी पर्यंत मुलांचं मी सिलेक्शन करतो. सरांकडे कोच सर आहेत आमचे, अभिजित सर आहेत, त्यांच्याकडे ते फॉरवर्ड करतो, ते त्यांचा सराव घेतात. काय अडचणी असतील मला सांगतात, आम्ही त्या साहेबांपुढे मांडतो, त्या सॉल्व्ह करतो. प्रसाद सरांची वेळोवेळी आम्हाला मदत असते आणि अशा प्रकारे आम्ही अ, त्या मुलांना सहकार्य करून आणि आज तुम्ही पाहताय की आज आमचा एक अ, स- सुयश संकुलातला एक विद्यार्थी राष्ट्रीय स्तरावरती चमकतोय. यामध्ये आमच्या माननीय श्री नलवडे साहेबांचं, प्रसाद सरांचं आणि अ, आमच्या मॅडम सो प्रतिभा नलवडे मॅडम यांचा आणि तसेच दोन्ही आमचे मुख्याध्यापक, तांदवाडीचे मुख्याध्यापक प्रदीप शिर्के सर, अ, म, स- अ, सुयश बार्शीचे मुख्याध्यापक सागर मंडलिक सर, तसेच सर्व सहकारी आणि कर्मचाऱ्यांचं खूप खूप सहकार्य आहे. आणि आज आमचा या संकुलातला विद्यार्थी राष्ट्रीय स्तरावरती खेळणार आहे आणि भावी आयुष्यामध्ये पुढे इंटरनॅशनल लेवलवरती ऑस्ट्रेलिया या संघा जिथं मॅचेस होणार आहेत तिथंही तो खेळणार आहे. तर पुढील वाटचालीस त्याला विश्वेशला शुभेच्छा. धन्यवाद.
पाहिलं असेल की अ, कुठंतरी शोक म्हणून प्रसाद सरांनी या ठिकाणी अ, संकुलन या ठिकाणी ग्राउंडची सुरुवात केली आणि तो आज ग्राउंड या ठिकाणी अ, खेळत खेळत आज अ, राष्ट्रीय अ, स्तरावरती विश्वेश देशपांडे या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे आणि या कुठंतरी ग्राउंडचं सफल या ठिकाणी झाला असेल अ, या शाळेकडून अ, पाहिलं असेल. आणि ज्या शाळेने ज्या ठिकाणी शिक्षणाचा झेंडा रावला, त्याचप्रमाणे क्रीडाचा देखील या ठिकाणी झेंडा रावला असं म्हणायला कुठंतरी काही हरकत नाही. कॅमेरामॅन मी गणेश शिंदे, G Marathi news, Barshi.